नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला तर आज बघूया एकदम झटपट पद्धतीने आंब्याचा रस, तोही अगदी दाटसर कसा बनवायचा ते. आंब्याचा रस बनवण्यासाठी मी इथे काही केशर आंबा घेतला आहे. हापूस आंब्याचाही रस अगदी छान होतो, केशर आंब्याचा पण रस छान होतो आणि दुसरे कुठलेही आंबे तुम्ही घेतले तरी हरकत नाही, फक्त आंबा पिकलेला असावा आणि तो आंबट चवीचा नसावा. गोड चव असलेला आंब्याचा रस हा छानच होतो. आता हे आंबे मी इथे पिळून घेत आहे. त्याचा जो चीक असतो तो काढून घ्यायचा असतो, जेणेकरून आंब्याच्या रसाची चवही छान लागते. त्यानंतर ही वरची साल आंब्याची काढून ते चमच्याच्या साहाय्याने त्याचा सर्व जो पल्प आहे किंवा आंब्याचा गर आहे तो मी चमचा आणि हाताच्या साहाय्याने सर्व गर एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व सालींचा पल्प म्हणजेच आंब्याचा गर हा याच पद्धतीने हात आणि चमच्याचा वापर करून काढून घ्यायचा आहे. आणि चमच्याचा वापर करून अगदी व्यवस्थित पल्प निघतो, अगदी काहीही सालीला शिल्लक राहत नाही. याच पद्धतीने जी आंब्याची कोय असते ती देखील आपल्याला चमचा व हाताच्या साहाय्याने तिचा देखील पल्प काढून घ्यायचा आहे. आता सर्व पल्प काढून झाल्यानंतर उरलेल्या साली आणि कोयीमध्ये मी अगदी अर्धा कप पाणी टाकून घेत आहे. का तर जर काही पल्प राहिला असेल कोयीला थोडाफार किंवा सालीला तर तो व्यवस्थित निघून यावा यासाठी हे अर्धा कप पाणी मी वापरत आहे. हे पाणी वापरणं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. आता तुम्ही बघू शकता या सालीला काहीही शिल्लक नाही आहे, अगदी व्यवस्थित साल स्वच्छ झाली आहे आणि सगळा जो आंब्याचा गर आहे तो भांड्यामध्ये गेलेला आहे. याच पद्धतीने पुन्हा या जे आपण अर्धा कप पाणी घेतलं आहे त्यामध्ये या साली आणि कोयीचा सर्व आंब्याचा गर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा काढून घ्यायचा आहे. आंब्याच्या सीझनला आंब्याचा रस सर्वांनाच हवाहवासा असतो आणि हा जर रस दाटसर झाला तर पर्वणीच. आणि आंब्याचा रस जर दाटसर करायचा असेल त्याला एकच पर्याय आहे की आंबा हा हापूस किंवा केशर असावा किंवा चांगल्या प्रतीचा आंबा असावा, त्याने रस छान दाटसर होतो. आणि पाणी दुसरा उपाय आहे दाटसर रसासाठी आपण कमीत कमी पाण्याचा वापर करायला हवा. पाणी जास्त घातलं तर रस हा दाटसर अजिबात होणार नाही आणि त्याची चवही अगदी छान जशी पाहिजे तशी होणार नाही. त्याऐवजी आपण दुधाचा थोडाफार, रस खूप दाट असेल तर दुधाचा थोडाफार आपण वापर रस थोडासा पातळ करण्यासाठी करू शकतो. दुधाची टेस्ट पण छान येते. आता इथे मी सर्व पल्प हा एकत्र करून घेत आहे. हा सर्व पल्प त्यानंतर आंब्याचा गर आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचा आहे. त्याआधी आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे थोडीशी चवीनुसार साखर आणि दूध. साखर ऑप्शनल आहे, आपला आंबा खूप गोड असेल तर साखर टाकण्याची गरज नाही. आणि आपल्याला दूध टाकायचं आहे कारण हा तुम्ही बघू शकता हा पल्प फार दाट आहे, फार दाटसर आहे. तर एवढा दाटसर रस आपण खाऊ शकत नाही, म्हणून तो थोडासा पातळ बनवण्यासाठी आपल्याला थोडासा दूध टाकायचं आहे आणि दुधाने रसाची चव पण छान येते. बरेच जण म्हणतात की ओरिजिनल चव हवी, दूध कशाला टाकायचं. आता ज्याची ज्याची आवड आहे. दुधाने खरं तर आंब्याच्या रसाची टेस्ट अतिशय उत्तम लागते.
पण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आपण दूध वापरायचं की नाही हे ज्याच्या त्याने ठरवायचं आहे. हा दुधात रस मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर हा रस आपल्याला मिक्सरमधून काढायचा आहे, जेणेकरून त्यात काही गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या सर्व निघून जातील. तर या पद्धतीने मिक्सरला थोडे वेळ फिरवला की एकदम दाटसर आंब्याचा रस आपल्याला मिळतो. आता बऱ्याच जण म्हणतात की आंब्याचा रस हा काळा पडतो. काळा पडू नये म्हणून काय करावं? जुन्या काळात या रसामध्ये एक कोय ठेवायचे. रस केला की त्यात एक आंब्याची कोय ठेवली की रस काळा पडत नाही असं म्हणायचे. आता हे किती प्रभावशाली आहे हे मलाही सांगता येणार नाही, पण मी सांगते की रस काळा पडू नये म्हणून काय करावं, एक तर रस फ्रीजमध्ये ठेवावा, तो आरामात 5-6 तास त्याला काहीही होत नाही. दुसरी पद्धत आहे, जर एखाद्याकडे फ्रीज नसेल तर त्या लोकांनी एका भांड्यामध्ये बर्फ घ्यावा, त्या बर्फावर दुसऱ्या एका भांड्यात रस काढून तो त्या बर्फावर ठेवावा. म्हणजे रसाच्या आजूबाजूने जेव्हा एवढा थंडगार बर्फ असेल तर तेव्हा तो रस देखील अजिबात काळा पडणार नाही. ही पण एक अतिशय प्रभावशाली टीप आहे. आणि वर असाच रस तुम्ही वापरणार असाल तरीही त्या रसाला देखील 4-1 तास काहीही होत नाही. फ्रीजमध्ये ठेवलं तर टेन्शनच गेलं. तर ही आहे रस काळा पडू नये म्हणून एक खास टीप. तर या पद्धतीने मिक्सरमधून सर्व रस मी फिरवून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता किती दाटसर असा आंब्याचा रस तयार झाला आहे आणि त्याचा कलर देखील अतिशय छान असा सुंदर असा कलर आलेला आहे. तर एवढा दाटसर रस करण्यामागचं ट्रिक आहे, पाणी कमीत कमी वापरा, चांगल्या प्रतीचा आंबा वापरा, पिकलेला आंबा वापरा आणि दुधाचं प्रमाण देखील मर्यादितच ठेवा. खूप जास्त दूध झालं तरीही तो रस खूप पातळ होऊ शकतो, म्हणून अगदी चवीपुरतंच आपल्याला दूध ॲड करायचं आहे, चवीपुरतीच साखर ॲड करायची आहे आणि चांगल्या प्रतीचा आंबा घेऊन अतिशय दाटसर असा रस बनवायचा आहे. धन्यवाद.